नमस्कार, मी कल्पना बहाळकर, पुणे. नवरात्रोत्सव जागरमध्ये मी आज एक आंबेचे भजन सादर करते आहे. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, एकवीरेची पाहत होती वाट, एकवीरेची पाहत होती वाट. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. हळदी अन कुंकवाचं घेऊन ताट, हळदी अन कुंकवाचं घेऊन ताट, एकवीरेची पाहत होती वाट, एकवीरेची पाहत होती वाट. ठाण्याचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग. ठाण्याचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग. लिंब नाण्याचं घेऊन ताट, लिंब नाण्याचं घेऊन ताट, एकवीरेची पाहत होती वाट, एकवीरेची पाहत होती वाट. राजाचा लोहार बोलवा ग, आईला त्रिशूळ मागवा ग. राजाचा लोहार बोलवा ग, आईला त्रिशूळ मागवा ग. उद अन कापराचं घेऊन ताट, उद अन कापराचं घेऊन ताट, एकवीरेची पाहत होती वाट, एकवीरेची पाहत होती वाट. नाशिकचा शिंपी बोलवा ग, आईला चोळी शिवा ग. नाशिकचा शिंपी बोलवा ग, आईला चोळी शिवा ग. चोळी पैठणीचं, चोळी पैठणीचं घेऊन ताट, एकवीरेची पाहत होती वाट, एकवीरेची पाहत होती वाट. माहूरचा बारी बोलवा ग, नागवेलीची पान मागवा ग. माहूरचा बारी बोलवा ग, नागवेलीची पान मागवा ग. तांबूल विड्याचं घेऊन ताट, तांबूल विड्याच घेऊन ताट, एकवीरेची पाहत होती वाट, एकवीरेची पाहत होती वाट. पुरणाचा स्वयंपाक केला ग, आईला नैवेद्य दाखवा ग. पुरणाचा स्वयंपाक केला ग, आईला नैवेद्य दाखवा ग. आईला बसायला, आईला बसायला चांदीचा पाट ग. एकवीरेची पाहत होती वाट, एकवीरेची पाहत होती वाट. कोल्हापूरचा माळी बोलवा ग, आईला गजरा गुंफा ग. कोल्हापूरचा माळी बोलवा ग, आईला गजरा गुंफा ग. वेणी अं गजऱ्याच घेऊन ताट, वेणी अं गजऱ्याच घेऊन ताट. एकवीरेची पाहत होती वाट, एकवीरेची पाहत होती वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात. एकवीरेची पाहत होती वाट, एकवीरेची पाहत होती वाट, एकवीरेची पाहत होती वाट. बोला एकविरा माता की जय. धन्यवाद.